व्यवसाय करणारे हे हौशी कलावंत आणि या कलावंतांनी सादर केलेलं पुन्हा एकदा हे नाटक पाहून अक्षरशः भारावून गेलो. मगाशी साहित्यिक म्हणून माझा सत्कार झाला. साहित्यिकाच्या ज्या वेदना असतात, साहित्यिकाच्या मनामध्ये चालणारे आरोह अवरोध असतात, ते चपखलपणे लेखकाने टिपलेले असते, तरी करंबळीकर सरांनी खऱ्या अर्थाने त्या साहित्यिकाला न्याय दिलेला आहे. आणि मला इतकं आश्चर्य वाटलं की हे आपल्या अवतीभोवती काम करणारी माणसं, परंतु अस्सल कलावंतालाही लाजवेल अशा पद्धतीचा अभिनय या लोकांनी साजरा केला. मित्र, असे अभिनय पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने ऊर भरून येतो. चाळीसगाव सारख्या भूमीमध्ये ह्या कलावंतांनी जे पोटतिडकीनं सादर केलेलं आहे, इतका नैसर्गिक अभिनय. आणि सर, मी परीक्षण लिहिणार आहे याच्यावर. इतक्या सूक्ष्म गोष्टी या लोकांनी आपल्या अभिनयामध्ये टिपलेल्या आहेत. यांच्या डोळ्यातले भाव, यांच्या चेहऱ्यावरचे भाव आणि साधी एक गोष्ट, एकदम छोटीशी गोष्ट, आमच्या ताईंनी पाण्याची बाटली जी आहे ना ती हळूच ठेवली आणि दारूची बाटली मात्र जोरात आदळली आणि तिथंच एक संदेश त्यांनी दिला. एका स्त्रीच्या मनामध्ये आपल्या नवऱ्याच्या व्यसनाबद्दल काय वाटतं ती भावना त्या एका छोट्याशा अभिनयात या ताईंनी मला दाखवून दिली. आणि काय अभिनय, मला अभिमान वाटतो की ॲडव्होकेट जितेश पोद्दार हे माझे जावई आहेत, जावई कम मावसपुत्र आहेत, मानसपुत्र आहेत. आणि इतका चपखल अभिनय करणारी मंडळी पाहून मी खऱ्या अर्थाने माझी अवस्था चांगदेवासारखी झाली सर. चांगदेवाला समोर ज्ञानदेव पाहिल्यानंतर चांगदेवाला जसं लाजल्यासारखं झालं, तसं चाळीसगावच्या भूमीत हे इतके महान कलावंत आहेत याचा मला खूप अभिमान वाटतो. म्हणून यांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने करंबळीकर सर, तुमची जी पोटतिडीक आहे, यांच्यामधून कलावंत घडावे, यांच्यामधून लेखक घडावे, यांच्यामधून कलाकार घडावे, या तळमळीला सलाम करतो सर. आणि तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. आणि तुमची ही प्रामाणिक तळमळ असल्यामुळे एक दिवस नक्कीच तुमच्या सर्व तळमळीला यश मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि दुसरी गोष्ट, समोर बसलेले प्रेक्षक बाहेर पाऊस चालू असताना इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेत आणि चाळीसगावकर खरे दर्दी आहात याचं साक्ष तुम्ही मला दिलेली आहे. आणि नुसते आलेच नाहीत, पैसे खर्चून आलेत, तिकीट काढून आलेत, ही खूप मोलाची गोष्ट आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांतर्फे प्रेक्षकांना, श्रोत्यांना मी वंदन करतो आणि पुन्हा एकदा या चाळीसगावच्या भूमीला नमन करतो. आणि सर, तुम्हाला सॅल्यूट, ॲब्सोल्युटली सॅल्यूट. इतका सुंदर अभिनय, इतके कसलेले कलाकार या भूमीत आहेत याचा मला खूप अभिमान आहे. आणि नक्कीच मी जेव्हा याचं समीक्षा करेन, याचं परीक्षण देईन, त्यावेळेस मला एका साहित्यिकाच्या मनामध्ये चाललेली जी कालवा कालव असते ते मला जाणवणार आहे. आणि करमळकर सर, ताई, जितेश पोद्दार सर आणि आमचे जाणे सर, प्रत्येकाने आपला अभिनय इतका सुंदर केलेला आहे की त्या अभिनयाला तोड नाही. म्हणून पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.